राज्य सरकारकडून सण उत्सवांच्या काळात दिल्या जाणाऱ्या आनंदाच्या शिध्याची Ambernathमध्ये काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांकडून Ambernathच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ambernathच्या महालक्ष्मी नगर परिसरातील 46 फ 001 या रेशन दुकानात सरकारकडून आनंदाच्या शिध्याचं साहित्य आलं होतं. यापैकी सोयाबीन खाद्यतेलाच्या 270 लिटर तेलाच्या पिशव्या पहाटेच्या सुमारास एका खासगी टेम्पोतून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेल्या जात असल्याचा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी आणि प्रशांत उतेकर यांच्या निदर्शनास आलं. यापैकी सोयाबीन खाद्यतेलाच्या 270 लिटर तेलाच्या पिशव्या पहाटेच्या सुमारास एका खासगी टेम्पोतून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेल्या जात असल्याचं सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी आणि प्रशांत उतेकर यांच्या निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी टेम्पो चालकाला अडवून विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे गोसावी यांनी शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटसुते यांना पाचारण केलं. त्यानुसार शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन तपासणी केली असता हे सरकारतर्फे देण्यात आलेल्या आनंदाच्या शिध्यामधील तेल असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटसुते यांच्या तक्रारीनुसार शिवाजीनगर पोलिसांनी अत्यावश्यक वस्तू अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करत टेम्पो चालक हे तेल नेमकं कोणाच्या सांगण्यावरून आणि कुठे विक्रीसाठी नेलं जात होतं याचा तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. या सगळ्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांनी संबंधित रेशन दुकानाची तपासणी करून या दुकानालाही सील ठोकलं आहे.
महालक्ष्मीनगर मधील एक 46 फ दुकान क्रमांक 1 असं एक दुकान आहे राशनचं आणि गेल्या अनेक वर्षांपासून तो 3-4 वर्षांपासून अपहार करत होता राशनचा. आणि काल आम्हाला एक गाडी तिथे संशयास्पद दिसली. त्या अनुषंगाने आम्ही तिथलं सापळा रचून थांबलो असता दुकानातली कर्मचारी हा या पाठीमागे असलेल्या गाडीमध्ये जे सरकारतर्फे आनंदाचा शिधा जो किट आता राज्य सरकारतर्फे देण्यात आहे त्यातलं सोयाबीनचं तेल जवळपास तब्बल 270 लिटर तेल जेव्हा निरीक्षकांनी येऊन तपासलं शिधावाटप अधिकाऱ्यांनी तेव्हा आम्हाला आढळून आलं आणि ते चोरी करून काळा बाजारात नेत असल्याचा संशय आम्हाला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करून त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल झाला आहे.
आमच्या Ambernath पूर्व विभागातील अशिवा दुकान क्रमांक 46-1 मैत्रिणी औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था महालक्ष्मी नगर Ambernath पूर्व येथे दुकानात काम करणारा काटेवाला यांनी पहाटे 3-4च्या सुमारास तेथून पामतेलाच्या पिशव्या जवळजवळ मला वाटतं 18 हां, 270 पिशव्या म्हणजे 18 बॅग्स त्यांनी तिथून बाहेर काढायचा प्रयत्न केला काळ्या बाजारात ते विकण्याच्या उद्देशाने. तर तेथील स्थानिक समाजसेवक यांनी पोलीस स्टेशनला त्याबद्दल तक्रार केली आणि तिथून आम्हालाही पोलीस स्टेशनहून फोन आला की असा असा प्रकार झालेला आहे. मग आम्ही आमचं पथक तिथे पाठवून उचित योग्य ती कारवाई शासन नियमानुसार पूर्ण केलेली आहे आणि सध्या आरोपीस पोलीस स्टेशनला आणि ते मुद्देमाल म्हणजे टेम्पो आणि सर्व मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.